बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळे गाव. मी आता कळंब तालुक्यातल्या चोराखळी गावात आहे. हे अहिल्यादेवी होळकर यांचं जन्मस्थळ, जन्मगाव आहे, जन्मभूमी आहे. आणि या गावामध्ये एका व्यक्तीनं अतिक्रमण झालं अशी एक तक्रार दिलेली आहे. आता तक्रार देऊन बरेच दिवस झालं, मात्र त्याच्यावर कारवाई होत नाही म्हणून आज मला फोन आला होता आणि त्या फोनच्या अनुषंगाने मी त्यांची मुलाखत घेण्यासाठी गावात आलो. मात्र नेमका हे अतिक्रमण आहे का नाही, अतिक्रमणधारकाचं काय म्हणणं आहे आणि त्यांनी काय तक्रार दिली. अगोदर सुरुवातीला ज्यांनी तक्रार दिली अंबादास शिंदे त्यांचं नाव आहे. आता त्यांची मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवणार आहे. मात्र उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स 3 कोटी 33 लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा. विषय कोणतेही असो, आम्ही तुम्हाला थेट बेधडक बेधडक दाखवतो. शासकीय असो किंवा खाजगी असो, आम्ही तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा, वेगळी मुलाखत. आज एक वेगळ्या ग्राउंडचा रिपोर्ट दाखवणार आहे, हटके दाखवणार आहे, मात्र प्रकरणाच्या दोन्ही बाजू दाखवणार आहे. दूध का दूध, पाणी का पाणी. तक्रारदार काय म्हणतात आणि ज्यांच्याबद्दल तक्रार आहे ते लोक काय म्हणतात, ज्यांचे घर आहेत त्या परिसरात त्या लोकांचं काय म्हणणं आहे. दूध का दूध, पाणी का पाणी. सुरुवातीला तक्रारदार काय म्हणतात बघूया आपण थेट. काय नाव तुमचं?
अंबादास रामलिंग शिंदे, राहणार चोराखळी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
काय प्रकरण आहे नेमकं? तुम्ही एक निवेदन दिलेलं आहे, काय विषय तो?
हे जे विषय असा आहे की शाळेसमोरील आणि जिल्हा आपलं रुग्णालय, जिल्हा रुग्णालय आपलं, त्याच्यासमोरील जे अतिक्रमण आहे.
कोणत्या गावचं पण?
चोराखळी.
बरं, हां.
त्या अतिक्रमणासाठी मी कलेक्टर साहेबाला वर्ष झाला अर्ज दिलेत. मध्ये पण एक महिना झाला एक अर्ज दिलता. मी आता 26 जानेवारीला कलेक्टर ऑफिसच्या खुर्चीसमोर मी आत्मदहन करणार आहे असं निवेदन देणार आहे उद्या जाऊन.
दिले, द्यायचं निवेदन का दिले?
पहिले दिलेत की 3 निवेदन दिलेत, आता हे चौथा आहे शेवट.
बरं, किती दिवस झालं? काय प्रकरण नेमकं, काय प्रकरण आहे
हे तुम्हाला जे दिसतंय का हे अतिक्रमण, ह्याच्यासाठी मी अर्ज दिलाय.
बरं, का बरं, काय कारण आहे तुमचं?
हे जाणाऱ्या येणाऱ्या स्त्रियाला त्रास होतो, पुन्हा लेकराला इथं शाळा दिसत नाही. आता इथून जाताना तुम्हाला दवाखाना कुठं आहे दिसणार नाही. ह्यासाठी एकदम दुर्मिळ झालं आहे चोराखळीत. एखाद्या जर ह्या मोटरसायकल लावली जाणाऱ्याने कसं जायचं, कारण ह्याची दुकानं ही रोडला आलेत. हां, मग काय त्यासाठी मी कलेक्टर ऑफिसला
मग ह्याच्या आधी कधी अर्ज दिला तुम्ही?
एक 1.5 वर्ष झालं असेल.
बरं, मग त्याच्यावर काय झालं?
त्यावेळेस सगळं मोजणीसाठी आलते, पण त्यांनी मोजणी करेन पुन्हा आलेच नाहीत.
कुठं कुठं दिला होता अर्ज?
एक कलेक्टर ऑफिसला दिलता, एक SP साहेबाला दिलता, एक जिल्हा परिषदला दिलता, एक BDOला दिलता, तहसीलदारला दिलता, ग्रामपंचायत, पुन्हा पालकमंत्री दिलता, या शाळेत दिलता.
मग आता
काय, आता त्यांनी निर्णयच काय घेतला नाही. आता निर्णय घ्यायची पाळी माझी आहे 26 जानेवारी दिवशी.
काय करणार तुम्ही?
आत्मदहन करणार आहे.
नाही, पण आत्मदहन करून प्रश्न भेटणार आहे का?
जे कळलं की शासनाला काय करावं लागेल.
असं निवेदन दिले का तुम्ही?
मी आता देणार आहे ना उद्याच्याला.
बरं, आज किती तारीख आहे?
आज 7 7 8 8 तारीख.
निवेदन कधी देणार आहेत?
उद्या.
किती तारखेला?
9 तारखेला.
किती वाजता?
एक 11 साडेअकराला येईल मी धाराशिव.
बरं, बरं, आता काय मागणी काय तुमची? मग प्रमुख मागणी काय असणार त्याच्यामध्ये?
जी रीतसर अतिक्रमण आहे ती काढावं शासनानं.
तुम्ही ह्याच्या आधी किती दिवस, किती तारखेला दिलं होतं, काय आठवतंय निवेदन?
28 काहीतरी आहे, पण तारीख नाही एवढं डिटेल माहिती. आहेत माझ्याकडे पुरावे आहेत.
बरं, बाकीचं गाव बी अतिक्रमणात असेल नाही, ह्यांचंच नेमकं का तक्रार केली?
मग अतिक्रमणाचं असतंय हो गाव, पण इथं अति झालंय. रस्त्याला ह्यांच्या पायऱ्या आलेत, हॉटेलच्या ही रस्त्याला पायऱ्या आहेत. मग त्या वाहतूक आम्ही जायचं कुठून, यायचं कुठून, त्यासाठी चालू आहे. स्त्रिया इथं एकतर गरोदर असतात, इथं चौक आहे मोठा, तिथून येणाऱ्या स्त्रियांनी जायचं कसं आणि यायचं कसं, तिथं चर्चा करीत बसली असती पोरं, ती गरोदर महिला असतात, मग त्यांनी काय करायचं?
मग काय निर्णय घेतला तुम्ही आता?
आत्मदहन 26 जानेवारी.
आता तुमची काय मागणी, प्रमुख मागण्या काय आहेत?
जोपर्यंत अतिक्रमण हटत नाही तोपर्यंत मी बी हा मागं हटत नाही. 26 जानेवारीला मी आत्मदहन करणार म्हणलं करणार. ह्यासाठी गावाला बी माहीत आहे, सरपंचाला सांगितलंय मी, पण ती काय लक्ष देणार झाले.
कुठं कुठं दिले निवेदन आता? म्हणजे देणार आहेत कुठं आता? दिलंय पहिलं कुठं कुठं दिलंय, आता कुठं कुठं देणार आहेत?
पहिलं कलेक्टर ऑफिस, SP office, तहसील कार्यालय, ग्रामपंचायत कार्यालय, पालकमंत्रीला दिलेलं आहे. आता कलेक्टर साहेबाला एक विनंती आहे की माझ्या म्हणजे गावाकडे थोडं लक्ष देऊन हे अतिक्रमण स्वतःहून हटवावं व इथे येऊन एक भेट द्यावी, गाव भेट, की खरंच अतिक्रमण आहे का. माझा अर्ज खोटा असो अगर खरा असो, पण त्यांनी एक सदिच्छा भेट देऊन, त्यांनी एक भेट देऊन त्यांनी विचार करून अतिक्रमण काढावं.
बघा, अंबादास शिंदे हे जे आहेत हे चोराखळी या ठिकाणचे नागरिक आहेत. त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन दिलं आणि निवेदनाद्वारे मागणी केली की चोराखळी गावातलं जिल्हा परिषद शाळेच्या आणि दवाखान्याच्या परिसरातलं अतिक्रमण हटवावं, अशी त्यांची मागणी आहे. मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवली. मात्र ज्यांचे घर आहेत, हेच घर आहेत, ते पाठीमागं हा एरिया आहे, इकडे दाखवा कॅमेरा. हा इथून त्या पलीकडं जो रोड आहे त्या रोडपासून इकडं असं या लोकांनी शाळेच्या बाहेर जे आहे परिसरात ते घरं घातलेले आहेत, स्वतःचं वास्तव्य केलं त्यांनी, मजबूत पक्के घरं घातलेले आहेत. आणि इकडं दवाखाना आहे सरकारी, या दवाखान्याच्या परिसरामध्ये सुद्धा अतिक्रमण झाले असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र खरंच हे लोक किती दिवस झाले इथं राहतात आणि त्यांचं काय मत आहे, प्रतिक्रिया दोन्ही बाजूची दाखवणं महत्त्वाचं असते. दूध का दूध पाणी का पाणी. प्रकरणाची एक बाजू दाखवली मी तुम्हाला, तक्रारदार काय म्हणाले दाखवले. आता प्रकरणाची दुसरी बाजू, दूध का दूध पाणी का पाणी, हो द्या चर्चा एकदा. चोराखळी गावातले हे लोक काय म्हणतात बघूया आपण थेट.
इथं राहत होतो. आमचे सासरे होते तेव्हापासून इथं राहत होतो आम्ही.
हां, तुमचं काय नाव आहे?
सौ मनीषा गणेश सोनटक्के.
बरं, हां, मग तुमचं काय म्हणणं आहे आता ही?
मग काढायचं आहे ना तुम्हाला अतिक्रमण, मग ते रोड आहे ना तिथूनच काढायचं आणि इथलं काढायचं ना मग पूर्ण गावातून, सगळ्या गावातून रस्ते फिरले पाहिजेत. गाडी जर आली, अहिल्याबाईची जयंती जर आली तर गल्ली गल्लीत लेकराला माहीत झालं पाहिजे अहिल्याबाई कोण होती, सावित्रीबाई कोण होती, सगळ्या गावात गाडी फिरली पाहिजे, एवढं माझं म्हणणं आहे. मग माझं घर काढ, हे जर अतिक्रमण काढलं तर मी बी सरकारला नियोजन करते. माझे मिस्टर नोकरीला असते दहीपळा, संध्याकाळी रात्री रात्री मला ह्या गल्लीचा परिसराचा असा आधार वाटतो. मग मला सरकारनं इथून उठवलं तर मला एवढी जागा देऊन कुठं बी आदर्श घर म्हणून द्यावं गावात, एवढीच माझी सरकारला मागणी.
अहिल्याबाई होळकरांची जयंती साजरी होती आमच्या गावात. सगळ्यात मोठी जयंती होती. अहिल्याबाई आजोळ, त्यांचं आजोळ हे गाव. प्रत्येक मुलीला, प्रत्येक स्त्रीला वाटतं आपणही चांगलं व्हावं, की यासारखं बनावं. मग कसं बनायचं? अहिल्याबाईची जयंती नुसतं डायरेक्ट हायवे रोडने येते आणि हायवे रोडनं जाते, फक्त चौकात जाते. मग गल्ली बोळातल्या म्हाताऱ्या बायाने, घरात ज्या बायाला बाहेर येऊ देत नाहीत त्या बायाने कुठं बोलायचं? पट्टी घेतात एवढी मोठी ते घेतात ना, हजार घेतात, आपल्या आपल्या सहनशक्तीने देतात, काय द्यायचं ते द्या म्हणतात. अहिल्याबाई जयंती म्हाताऱ्या माणसानं बघायची कशी, थोडं उल्हासानं आनंदानं करतात. सावित्रीबाई जयंतीची लेकराची जर सहल निघाली गावातून सर, तर एका मागे एक, एका मागे एक लेकर जावं लागतं. मग असं का चौफेर लेकरांना दोन्ही हात धरून सगळ्या गावातून फेर निघाली पाहिजे, असं माझं म्हणणं आहे. मग एवढंच का, ज्यांचे घर रस्त्यावर त्यांनाच उठवायचं आणि ज्यांनी रस्त्यावर घर बांधले त्यांना कोणी उठवायचं? मग सगळ्या गावात अहिल्याबाईंची आणि सावित्रीबाईची जयंती जर गावात झाली, सगळ्या गावात डीजे फिरला पाहिजे, गल्लो गल्ली माहीत झालं पाहिजे सावित्रीबाई आणि अहिल्याबाई कोण आहेत ती. एवढंच माझं म्हणणं आहे. माझं घर काढलं शासनानं, मला एवढी जागा द्यायची आणि कुठं मला शासनानं आदर्श घर म्हणून बनवून द्यायचं. माझे मिस्टर आज 10 वर्ष झालं डे नाईट संध्याकाळची ड्युटी करतात. मी आज मग एकटीनं कुठं कोणा जीवावर राहायचं? माझे सासरे 30-40 वर्ष झाले सर, इथं आम्ही जागा धरून राहिलेलो.
इथे किती दिवस झाला राहताय?
इथं 40 वर्ष होऊन गेले. माझे सासरे तेव्हा जागा धरलेली इथं.
त्यावेळेस कोणी तुम्हाला अडवलं नाही का घर बांधताना?
नाही की अडवलं, अडवलंच नाही. तर आता म्हणजे अतिक्रमण काढा, अतिक्रमण काढ, काढायचे ना काढा, आम्ही नाही म्हणत ना. शासनाची जागा, शासनाने आम्हाला कुठे बी आदर्श घर बांधू द्या, एवढीच जागा द्या, पण आम्हाला हक्काची जागा द्या. आणि अहिल्याबाईची सावित्रीबाईची जयंती जर झाली ना, नुसते हायवे रोडनच नाही फिरवायची, सगळ्या गावात फिरवायची, तरच अतिक्रमण काढायचं, तर अतिक्रमण काढायचं नाही. कुणी मरू नाही तर वाचू नाही तर जगू.
तुमचं काय नाव आहे?
मनीषा गणेश सोनटक्के. मग सगळ्या गावातच काढा ना सर तुम्ही. आला तुम्ही हायवे रोडनं, शाळेत किती लेकराचा त्रास होतोय, मग शाळेसाठी लेकराची आता हीच वाक्य आहे, डिलिव्हरीची बाई जाताना त्रास होतोय ना. आपण गावाचा अधिकार घ्यायचा असतोय, इथं बसू नका, इथं अशा अशा स्त्रिया येतात, सगळं असं नीट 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 होतंय. तिथून येताना एखाद्या डिलिव्हरी झाली तर कोणी जिम्मेदारी घ्यायची? अगं जाताना झाली तर आधी हायवे रोड करा म्हणा शासनाला. गावात जाऊन लेकरं जर चालली, जर तुम्ही एका दिवशी जर पावसाळ्यात येऊन बघा, लेकर सगळे शाळेचा गणवेश बरबटून जाते, लेकराच्या शाळेचा गणवेश. कितीतरी वेळेस मुलीने मार खाल्ला, माझ्या सुद्धा मुलीने मार खाल्ला, शाळेत गणवेश भरायला का घालून आली म्हणून.
कशासाठी काय होतं नेमकं?
नेमकं पावसाचं पाणी सगळ्या रस्त्यानं जणू काय अंगावर चिखल ओतलं असं चिखल होते सगळ्या लेकराच्या अंगावर. आधी हायवे रोड नीट करा, गल्ली गाव स्वच्छ करा, पुन्हा गावाच्या कडे स्वच्छ करा. आधी गावकडे स्वच्छ करू नका, आधी मतदान फेरी घ्यावा शासनानं. आणि तसं म्हणून एक घरात छोटंसं घर दे मला, मी हाय असं अतिक्रम उठवाय तयार आहे, माझं घर उठवाय तयार आहे.
काय नाव आहे तुमचं?
संतोष रमाकांत सोनटक्के.
हे घर तुमचंच आहे का मागचं?
हा, मागचं घर माझं.
बरं, आता काय प्रकरण आहे नेमकं? हे अंबादास शिंदेने मुलाखत दिली, मागं तक्रार बी केलेली आहे, अतिक्रमणात राहतात असं लोक काय म्हणणं आहे त्यांचं, तुमचं काय मत आहे याच्यावर?
कोण राहतंय ते समजा गावातलं काढा ना, एकटीच काढू शकता. मी 1998 पासून एकटाच होतो बाहेर, ते काहीच नव्हतं इथं. 1998 पासून काहीच सुद्धा नव्हतं, पण नंतर झाले. माझ्या वडिलांनी इथं बाया संडासला बसत होत्या, इथं मानंदी होती समधी, हातानं काढलेला राहायचं. 1998 पासून पर घरी जागा कमी पडल्यामुळं मी इथं राहतोय.
किती वर्ष झाले इथं राहता तुम्ही?
1998 पासून.
मग आता आता त्यांनी तक्रार केलेली आहे की हे सगळं अतिक्रमण हटवण्यात यावं म्हणून, मग तुम्हाला काय वाटतं?
गावातला हटवा, माझा माझा हटवा, गावातला हटवा, समजा का काढा. पूर्ण काढा ना, गावातलं बी काढा. आधी गावातलं काढा, पुन्हा बाहेरलं काढा.
तुम्ही त्या मतावर ठाम आहेत?
हा, पूर्ण आधी गावातलं काढा, आधी पूर्ण गावातलं झाल्याशिवाय बाहेर हात लावायचा नाही.
तुमची काय भूमिका असणार आहे?
काढू द्या ना, पूर्ण गावातली स्वच्छता होत असली, रोड मोठे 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 होत असले तर चांगले आहे.
काय नाव आहे आजी?
माझं दुर्पती सोड, दुर्पती रमाकांत सोनटके.
ही जिथं हे आता भाऊ बसला होता तिथं घर कोणाचं आहे?
माझं.
कधी बांधलंय?
ह्याला झालं 50 वर्ष होत आली. मीच राहते पहिल्यापासून, कोण नव्हते इथं.
हे पाडायचं म्हणे का, पाडाय म्हणालीत की.
ते जग आता सरकारचं पुढे इलाज आहे का? दिला मला जागा कुठं पाडीन मग कुठं राहायचं मग?
हे अतिक्रमण केलंय म्हणून तुम्ही.
कोणी?
तुम्ही.
आम्ही कसं केले? इथं अतिकरण करणार आहे का इथं सरपंच कोण? बुन्नू बुन्नू गावातली माणसं, त्यांनी विचारायला यावं लागतं, पुसावं लागतं, कुणाचं घर कुठे आहे, कुणाचं घर कुठे आहे, सांगावं लागतं का नाही? खरं आहे का नाही?
त्या अंबादास शिंदेने एक अर्ज दिलेला आहे.
आबा ते देतो अर्ज. कशामध्ये दिला?
हे शाळेच्या पुढचं, दवाखान्याच्या पुढचं अतिक्रमण काढा, महिलांना त्रास व्हायला म्हणतात.
याडा बरडा पुसू आहे अतिकरण, कुठं वर नाही, पापनस वाटा पुसू अतिकरण आहे. मग इथंच आहे काय तेवढं चौकड आहे की. आणि कुठं गावात निवडणूक आता आम्हाला गावात आम्हाला नसतंय बी. निम्या अर्ध्या गावात हिंडवायचं, निम्या अर्ध्या गावात बसवायचं आणि पट्ट्याच्या घ्यायच्या कितक्याला बी.
कसल्या पट्ट्या?
कशाच्या घेतात काय माहिती, आईला बाईचं आहे आणि कुणाचं गणपतीचं आहे आणि कुणाचं कशाचं आहे, आणि बघायचं काहीच नसते.
मग
काय मग?
मग आता कसं करायचं आता?
आता काय करायचं, तुम्ही सांगता ना तसं करायचं. हो, आता कोणी आम्हीच आहे, सगळे आहेत की.
तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं आहे, आम्हाला जागा नाही म्हणून आम्ही राहिलो. जागा असल्या कशा राहू? जागा नाही म्हणून राहिला की. जागा असल्यावर राहील का कोण सांगा? आम्हाला माहिती आहे धरली आहे, आम्ही सगळ्या गावाच्या आधी आम्ही जागा धरलेली आहे. ती पोरग माझं आठवीला होतं तेव्हापासून इथं लाकडं राहिलेलं आहे, तेव्हापासून मग नाही म्हणूनच राहिलो आम्ही. असल्यावर कशा राहू सांगा? नाही म्हणूनच राहिलो की आम्ही. व आमची आडवं नाही काय.
काय म्हणले?
आता इथून तिथून सगळे बांधलेत का नाही? आता घर आहे ते कुठं काय आहे त्यांचं काढलं, आमचं बी काढा पुन्हा. तसं मी आम्ही आडू येत नाही, पण सगळ्याच्या आधी आम्ही धरलेलं आहे बघा, पण हे दुसऱ्याने धरली.
बघा, चोराखळी गावातलं हे उपकेंद्र आहे आणि या उपकेंद्रामध्ये येणाऱ्या महिला असतील किंवा रुग्ण असतील यांना त्रास होतो. इकडं अतिक्रमण आहे, इकडं अतिक्रमण आहे असं नागरिकाचं मत आहे, तक्रारदारासुद्धा मत आहे. मात्र नेमकं काय मत आहे प्रकरणाच्या दोन्ही बाजू मी तुम्हाला आज दाखवतोय, दूध का दूध पाणी का पाणी. आता या ठिकाणी अतिक्रमण आहे का नाही हे जाणून घेणं सुद्धा महत्त्वाचं असते, म्हणून मी तुम्हाला प्रकरणाची दुसरी बाजू सुद्धा दाखवली. मात्र या सगळ्या प्रकरणावर गावकऱ्याचं काय मत आहे, गावकरी काय म्हणतात हे सुद्धा जाणून घेणं महत्त्वाचं असतं. आता गावातले लोक इथं मला भेटलेले आहेत काही लोक, लोकांच्या प्रतिक्रिया काय आल्या, लोक काय म्हणाले, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. चला.
काय नाव आहे आजी?
कौशला विश्वनाथ खुने माझं नाव आहे.
आणि गाव?
आणि गाव चोराखळी.
कुठं राहता तुम्ही?
ह्या काय ह्या झोपड्यात राहतो आम्ही. मारले ही शेड मारले त्याच्यात.
कोणी मारले?
मी मारले. हो.
जागा स्वतःची आहे का?
नाही, स्वतःची नाही. आम्ही मुरगाळीत बी नव्हतं तसं बी. हे साऱ्या लोकांना बांधलंय ना, तसं आम्ही बी बांधलं. आमच्या दारापुढे कोणाला काय करू द्यायचं नाही म्हणून.
मी अतिक्रमण काढा म्हणले का आता हे सगळं?
मग काढू द्या ना. गावातला आधी पहिला अतिक्रमण गावात आहे ती काढा आणि पुन्हा आमच्याला हात लावा. आम्ही आमच्या मनानं काढतो. तुम्ही गावातला रस्ता रिकामा करा, आम्ही बी काढतो. विषय म्हटला, गावातला रस्ता रिकामा करा.
कुठल्या गावातला?
गावात म्हणजे हे जिथून गाड्या जातात ना, ती गाड्या जागा जायला पहिल्या जशा ट्रक जात होता तसा रस्ता करून द्या आम्हाला. आम्ही मनानं काढतो आमचं. हो, आम्ही काय बांधकामं केली नाही ते किंवा काय नाही. गरिबीचं आम्ही आपल्या शिड्या मारल्या ते राहिला.
किती दिवस राहता तिथं?
आ?
किती दिवस झाले राहता होते त्या जागेवर?
लय दिवस झाले की साहेब आम्ही राहताव त्याला. हो.
मग ते आता काढा म्हणालेत की.
मग काढा ना, गावातलं काढा, पुन्हा आमचं बी काढा ना. तिथून काढायचं, पार्टीपासून अतिक्रमण जे असेल पापनासापर्यंत काढायचं आणि गावातलंही काढायचं. विषय मिटला, काय नाही ह्याच्या पुढं आमचं.
आणि नाही काढलं गावातलं आणि तुमचंच काढायला आले तर मग कसं करणार?
बरं, मध्येच कसं येताल तुम्ही काढायला आणि आम्ही कसं काढू देऊ मधलं?
काय करताल बरं?
एकाच कडाकून कोणी कोण बी काढा. आमच्या काय गरीबाच्यानं होणार आहे? एका कडाकून काढा तुम्ही, कोणी कोण बी काढा. शेतदारा गावातले रिकामा रस्ता करा आणि त्या कडापासून पापनासापासून तुमच्या अतिक्रमण जी जागा आहे तेवढं घ्या तुम्ही.
तानाजी बोधले. पुरून सगळ्याला माहिती आहे गावकरीले की मसनवाटा हे बोधलेचा कुठं होता आणि ते अतिक्रम झालेलं आहे.
आता झालं अतिक्रमण?
दवाखान्याच्या पलीकडून, सरकार दवाखान्या पलीकडून.
मग?
मग अतिक्रम हटवा लागते आणि मशीन जागा द्यावं लागते आपल्याला.
काय नाव आहे म्हणलं तुमचं?
लक्ष्मण तानाजी बोधले.
काय करता तुम्ही?
शेती.
बरं बरं. हे त्या ज्यांनी लोकांनी घरं घातले त्यांचं काय म्हणणं आहे की गावातले काढा आणि पुन्हा आमच्या काढा.
पण आपला मसनवाटे जाते काढा ना, आमचं मसनवाटा द्या ना आम्हाला, कुठं आहे ते. पूर्वीचा मसनवाटा आहे ते अतिक्रम आलेला आहे तिथं. मग अतिक्रमाचं पंचायतमध्ये गेलं तर ते म्हणते वरी जावा. मग काय करायचं?
अच्छा.
तुमचं?
माझं विश्वनाथ.
काय करता हो?
काय मजुरी करतो आणि काय करते.
होते का आता ह्या वयात तुम्हाला?
नाही आता होत.
मग?
बसूनच आता.
होय.
हा.
तिथल्या जाऊ का कोण्या गावच्या होत?
हा.
ह्याच गावच्या हो का?
हा, याच गावचा.
काय अतिक्रमणाचं काय चालू आहे तुमच्या?
काय आपल्याला कळत आता? हो, आपल्याला नाही काय कळत.
हा. आता तर काहीतरी बोलायला की मिठू सारखं.
नाही. हा.
समजायचे अतिक्रमण झाले ना ते का बरं? मग आज समजायचे झाले ती की गावात बी झाले ती, गावात बी झाले ती.
काय काय झालंय गावात? काय
अतिक्रमण रस्त्यावर.
कोणाचं झालंय?
कोणाचं आता नाव कसं सांगावं कोणाचं? हा.
हे शाळेपुढं दवाखान्यापुढं अतिक्रमण आहे म्हणून एक अर्ज आला दिला होता तुमच्या गावातल्या माणसाने का?
झालं की मग.
आणि मग गावातलं?
गावातलं काय समजे एकूण बघून एकूण करायला ती. हा.
मग काय व्हायला पाहिजे आता?
काय व्हायला पाहिजे? होईल ते होईल, आता काय व्हायचं?
तुम्हाला काय वाटतंय?
काय वाटायचं आपल्याला?
तुम्ही कुठं राहता?
काय इथं सडकालाच.
अतिक्रमणच आहे का तुमचं?
होय, हाय हाय
हा?
हाय की.
मग कसं करायचं आता?
कसं करायचं? जगाचं काढलं तर आमचं बी काढू. हा, आम्ही नाही म्हणलं का आमचं काढायचं? समजायचं काढलं तर आम्ही बी काढू.
काय नाव तुमचं?
एक मिनिट, इतकं जवळ.
बोला बोला.
माझं नाव राजू गौतम मंदार.
बरं, गाव?
गाव चोराखळी.
काय करता तुम्ही?
मी सध्या व्यवसाय करतो.
बरं, तुमच्या गावातला एक विषय आहे, अंबादास शिंदेने एक तक्रार दिलेली होती गे 7-8 महिन्यापूर्वी की ही शाळेच्या समोरचं अतिक्रमण काढा, दवाखान्याच्या पुढचं काढा. काय म्हणणं आहे त्याचं?
माझं म्हणणं कसं आहे की दवाखान्याच्या समोर जे म्हणजे भगिनी वगैरे येतात, म्हणजे दवाखान्यामध्ये तपासणी वगैरे करायला येत असतात, तर मग येत असताना जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या दोन्ही साईडला हे केलेलं आहेत, म्हणजे एंट्री करताना जे बंधारा पोल बांधलेला असतो ना दोन्ही साईडला, तिथे म्हणजे काही लोक बसलेले असतात. मग येता जाता काय होतं की बंदी म्हणजे आमच्या भगिनी आहेत, म्हणजे माता म्हणा किंवा आमच्या ताई म्हणा, त्यांना काय होतं येता जाताना अडचण होते, बरोबर आहे. त्यात काही गर्भवती असतात, मग ते म्हणजे जाताना त्यांच्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे सगळ्याचा एकसारखा असतो का? नाही आहे. म्हणजे आपल्याला दोष कुणाला द्यायचा नाही आहे, पण सांगायचं आहे की गावाच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे की बघण्याचा दृष्टिकोन हा सगळ्याचा एकसारखा नसतो. त्याच्यामुळे येता जाता जी काय अडचण होते, बरोबर आहे, ते अडचण तिथे होऊ नये आणि ते अडचण होऊ नये त्याच्या कारणास्तव जे काही निर्णय घेतलेला आहे, बरोबर आहे, ते मला वाटतं योग्य आहे.
बरं, आता ते तुमचं मत ठीक आहे, पण अतिक्रमण जे केलेलं आहे किंवा ज्या लोकांचे घर आहेत त्या लोकांजवळ आम्ही गेलो होतो, त्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या की त्यांचं काय म्हणणं आहे की अगोदर गावातलं काढा आणि नंतर नंतर आमचं काढा. तुमचं काय मत आहे?
माझं मत काय आहे माहिती आहे का, की ज्या ठिकाणी आपल्याला अडचण होते, म्हणजे जसं की आता उदाहरण सांगायचं झालं सरकारी दवाखाना आहे, बरोबर आहे. सरकारी दवाखान्यापाशी काय आहे की जाता येता जे काय प्रॉब्लेम होतात, म्हणजे क्रिएट होतात की बाबा आपल्या लेडीज जातात दवाखान्यामध्ये, माझ्याच म्हणून नाही आहे, सगळ्या गावातल्या सगळ्यांच्या म्हणजे भगिनी म्हणा माता म्हणा काय करतात दवाखान्यामध्ये जातात. दवाखान्यामध्ये गेल्यावर काय होतं, तिथं तपासणी वगैरे करायला गेलेलं असतात, तर मग जाताना जे काय बसलेले लोक असतात, बरोबर, त्यांचा जो बघण्याचा दृष्टिकोन आहे त्यांचा एकसारखा नसतो.
परत प्रश्न रिपीट करतो, अतिक्रमण म्हणजे अतिक्रमण म्हणा किंवा ज्यांनी घरं घातलेत शाळेच्या समोर त्या लोकांचं म्हणणं आहे की अगोदर गावातलं अतिक्रमण काढा नंतर आमचं काढा, याच्यावर तुमचं काय मत आहे?
आता कसं असतं, अतिक्रमण म्हणजे काय की जे ग्रामपंचायतचं जागा असते, बरोबर आहे, तर त्या जागा धरून कब्जा करणं, बरोबर आहे. आता बऱ्याच लोकांनी, काही लोकांनी घरं पण बांधले, काही लोकांनी बंगले पण बांधलेले आहेत, बरोबर आहे. आता ते निघणं नाही निघणं ते म्हणजे प्रशासनावरती आहे, म्हणजे प्रशासन काय ॲक्शन घेतं ह्याच्यावरती आहे, बरोबर आहे.
तुम्हाला काय वाटतंय?
मला वाटते की बाबा जिथलं शक्य आहे, म्हणजे सध्या जी गरज आहे, बरोबर आहे, जिथलं कार्याची गरज आहे ते काढणं गरजेचं आहे, आणि जिथलं निघणं शक्य नाही ते निघणं शक्यच नाही. पण जे निघू शकतं, म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला मी सांगितलं, बरोबर आहे, सरकारी दवाखान्याच्या शेजारी काय झालेलं आहे की प्रॉब्लेम जे होता तेच निघू शकतं. तर जर प्रयत्न केला कलेक्टर साहेबांनी तर ते निघू शकतं आणि येता जाताना काहीच प्रॉब्लेम होणार नाही, जेणेकरून सरकारी दवाखाना आहे, डिलिव्हरी करणार लेडीज वगैरे जातात, तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. म्हणजे जे शक्य आहे ते होऊ शकतं आणि जे अशक्य आहे ते अशक्यच आहे.
तुमचं नाव सांगा पूर्ण.
पांडुरंग महादेव कोकाटे.
गाव?
चोराखळी.
बरं. आता इथं अंबादास शिंदेने एक निवेदन दिलं होतं मागं की हे शाळेच्या परिसरातलं अतिक्रमण काढावं असं म्हणणं आहे त्यांचं. तुम्ही एक नागरिक म्हणून काय वाटतं तुम्हाला?
योग्य आहे वाटतं, योग्य आहे वाटतं.
बरं. आता दुसरी बाजू प्रकरणाची, ज्या ज्या लोकांचे घर आहेत त्यांचं म्हणणं आहे की अख्ख्या गावातलं काढा दुसरं अतिक्रमण, नंतर आमचं काढा. त्याच्यावर तुमचं काय मत आहे?
नाही, त्यांची बाजू मानून घेतलीच पाहिजे की सरकारनं, सगळे लोकांनी, की त्यांनी केलंय म्हणून ह्यांनी केलंय असं नाही, त्यांची बाजू योग्यच आहे, बघितलीच पाहिजे कितपत खरी आहे ती.
तुम्हाला काय वाटतं हे सगळ्या प्रकरणावर मग?
काय वाटतंय, मी ह्या मेन रोड आहे, खाली तर व्हावं वाटतंय, शाळा आहे किंवा दवाखाना आहे, ग्रामपंचायत आहे, बाकीच्या सुखसोयी नाही ते आणि सगळे कब्जेच करून ठेवलेत लोकांनी.
तर गावात रस्ता आहे का जायला यायला? अहिल्याबाई होळकरांचे जन्मस्थळ आहे, जन्मगाव आहे. मग गावात जयंती वगैरे साजरी केली तर ते एक महिला म्हणाले की त्यांना जयंती साजरी करता येत नाही, गावामध्ये जाता सुद्धा येत नाही. हे खरं आहे का त्यांचं?
हो खरं आहे ना, रस्ता मोठाच पाहिजे ना.
मग गावातलं पण अतिक्रमण काढलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. तुमचं काय मत आहे?
ज्याचं आसन रस्त्यावरती ते काढलंच पाहिजे ना, ते चुकीचंच आहे ना. मग असं त्यांचं म्हणणं योग्यच आहे. समजा गावात हा मेन रस्ता आहे जाणारा किंवा आहे, जर कुणाचं रस्त्यावर वट्टे कट्टे असले तर काढलेच पाहिजे, हे काही चुकीचं नाही.
मग आता काय वाटतं तुम्हाला एकंदरीत ह्या प्रकरणावर?
शासनानं लक्ष घातलं पाहिजे आणि सगळं करून घेतलं पाहिजे व्यवस्थित. हा रस्ता देवस्थानचा मेन मोठा सोडलाच पाहिजे.
काय नाव आहे तुमचं?
बाबू जगताप.
कुठले आहेत तुम्ही?
इथले चोराखळी.
काय करता?
शेती.
बरं. हे काय नेमकं हे अतिक्रमण आहे म्हणतंय, ती म्हणते त्यांचं काढा, ही म्हणते त्यांचं काढा.
शासनाच्या नियमानं जसं असेल तसं कानूनमध्ये बसेल तसं करावं लागेल.
जयंती काढता येते का इथे अहिल्याबाई होळकरांची जयंती गावामध्ये फिरत नाही?
हां.
काय म्हणलं मामा?
मोठं वाहन फिरत नाही गावात.
मग काय केलं पाहिजे आता?
काढलं पाहिजे की रस्त्यावरलं.
कुठलं?
गावातलं.
गावातलं. आणि पुन्हा
मग हे बी काढलं पाहिजे, त्याला काय. हो.
मग आता हे निवेदन जे दिलंय त्याने ते काय वाटतं तुम्हाला?
योग्य आहे, योग्य आहे. हो.
मग आता गावातली ही ही म्हणते तर गावातलं काढा, पुन्हा आमचं काढा.
दोन्ही बी काढा की, गावातलं बी काढा आणि हिकडलं बी काढा की, रस्त्यावर आलेलं काढा की, दोन्ही कडलं बी. हा.
काय नाव आहे तुमचं?
रसूल पठाण.
बरोबर. बघा, मी तुम्हाला सतत प्रकरणाच्या दोन्ही बाजू दाखवतो, दूध का दूध पाणी का पाणी. हो द्या चर्चा. आज मी कळंब तालुक्यातल्या चोराखळी गावात नेमकं अतिक्रमण धारकाबद्दल काय मत होतं, काय तक्रार होती, नागरिकाचं काय मत आहे, अतिक्रमण केलेल्या लोकांचं काय मत आहे, चोराखळी गावात नेमकं काय प्रकरण सुरू आहे. अंबादास शिंदे यांनी एक तक्रार दिली आणि तक्रारीला बरेच दिवस झालं म्हणून त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे आज. आणि त्या प्रतिक्रियेच्या अनुषंगानं मी या गावातले लोक जे आहेत, लोकांचं काय मत आहे, ज्या ठिकाणी घरं घातलेले आहेत लोकांनी त्यांचं काय मत आहे, मी तुम्हाला प्रकरणाच्या सगळ्या बाजू दाखवलेल्या आहेत. विषय कोणतेही असो आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. ग्रामीण भागातले असो किंवा शहरातले असो, शासकीय असो किंवा खाजगी असो, आम्ही तुम्हाला सर्व ग्राउंडचा रिपोर्ट वेगवेगळ्या पद्धतीनं दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. रियालिटी ग्राउंड चेक आम्ही आज केलेला आहे. मग नेमकं रियालिटी काय आहे ते चेक करण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. प्रकरणाच्या सर्व बाजू दाखवलेल्या आहेत. तुम्हाला नेमकं हा विषय बघितल्यावर काय वाटलं, माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही त्या नंबरला थेट संपर्क करू शकता. आणि वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. आणि हा उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलची व्ह्युअर्स 3 कोटी 33 लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मी हुकमत मुलानी, चोराखळी, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.